हरे krishna. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौरनिताई, श्री प्रभुपाद, श्री गुरुदेव सर्व वैष्णवांच्या कृपेने आज आपण एक जी चारोळी पाहणार आहे ती श्रीमद भागवतमवर आधारित आहे. गुरु वैष्णवांशी ज्याचे संबंध असतात घनिष्ठ, त्या भक्तावर krishna लवकर होतात संतुष्ट. गुरु वैष्णवांशी ज्या ज्यांचे संबंध असतात घनिष्ठ, त्या भक्तावर krishna लवकर होतात संतुष्ट. srimadbhagavatam चौथा स्कंद तिसावा अध्याय श्लोक क्रमांक आठ. तसा पाहिलं गेलं तर फार प्रसिद्ध श्लोक आहे. स्वतः भगवान विष्णूंनी हा श्लोक म्हटलेला आहे. श्लोक याप्रमाणे: श्री भगवान उवाच वरं वृणीध्वं भद्रं वो यूयं मे नृपनंदना सौहार्देन पृथक धर्मा संतुष्टो अहं सौहार्देन वा. या श्लोकामध्ये भगवंत कोणत्या गोष्टीने संतुष्ट होतात त्याच्याबद्दल स्वतः भगवान विष्णू सांगताय. श्री भगवान म्हणाले, हे राजकुमारांनो, तुम्हा परस्परांमधील मैत्रीपूर्ण संबंधामुळे मी फार संतुष्ट झालो आहे. तुम्ही सर्वजण भक्तिमय सेवा हे एकमेव कार्य करीत आहात. तुमच्यामधील सख्यामुळे मी इतका प्रसन्न झालो आहे की मी तुमचे कल्याण इच्छितो. आता तुम्ही माझ्याकडून वर मागून घ्या. तात्पर्य, प्राचीनी बरीच्या पुत्रांमध्ये krishna भावनेचे आचरण करताना पूर्ण ऐक्य असल्यामुळे भगवंत त्यांच्यावर अतीव संतुष्ट झाले होते. प्राचीनी बरीचा प्रत्येक पुत्र म्हणजे स्वतंत्र व्यक्ती होता, परंतु भगवंतांची दिव्य सेवा करताना त्यांच्यामध्ये अढळ ऐक्य होते. भगवंतांच्या संतुष्टी प्रित्यर्थ त्यांची सेवा करण्याचा प्रयत्न करीत असलेल्या जीवांमधील सहकार्य हीच वास्तविक एकता होय. भौतिक जगामध्ये असे ऐक्य मुळीच शक्य नाही. लोक जर औचा औपचारिकपणा म्हणून अथवा सामाजिक दबाव म्हणून एकत्र आले तरी त्यांचा प्रत्येकाचा असा स्वार्थ असतो. उदाहरणार्थ, संयुक्त राष्ट्रसंघामधील प्रत्येक राष्ट्राचा व्यक्तिगत स्वार्थ असतो आणि म्हणून ती राष्ट्रे एकोप्याने राहू शकत नाहीत. या भौतिक जगामध्ये व्यक्तिगत जीवांमध्ये विभक्तीची अथवा फाटाफुटीची भावना इतकी प्रबळ आहे की krishna भावनामृत संघातील सदस्य देखील कधी कधी मतभिन्नतेमुळे आणि ऐहिक वस्तूवरील आसक्तीमुळे विभक्त झाल्यासारखे दिसतात. वस्तुतः krishna भावना भावनेमध्ये दोन मत असू शकत नाहीत. स्वतःच्या पूर्ण क्षमतेनुसार श्रीकृष्णाची सेवा करणे हे प्रत्येक भक्ताचे एकमेव ध्येय असते. सेवेच्या संदर्भात मतभिन्नता असल्यास ती आध्यात्मिक समजण्यात यावी.
भगवंतांची खऱ्या अर्थाने सेवा करीत असलेल्या भक्तांमध्ये कोणत्याही परिस्थितीत वितुष्ट निर्माण होऊ शकत नाही. यामुळे भगवंतांना फार आनंद होतो आणि या श्लोकाम श्लोकात सुचवल्याप्रमाणे ते आपल्या भक्तांवर वरदानाचा वर्षाव करू इच्छितात. आपण वर्तमान समय प्रसंगी पाहू शकतो की भगवंत राजा प्रचिनीबरीच्या पुत्रांना सर्व प्रकारची वरदाने प्रदान करण्यास त्वरित सिद्ध झाले. तर या अध्यायाचं शीर्षक आहे प्रचेतांची कार्य. प्रचेता जे हे जवळपास आठ ते नऊ भाऊ होते. ते राजा प्राचीनी भरिषदचे मुलं होते. तर लग्नापूर्वी त्यांच्या वडिलांनी सांगितलं की तुम्ही तपस्या करायला पाहिजे. तर राजाने सांगितल्यामुळे, आपल्या पित्याने सांगितल्यामुळे ते तपस्येसाठी निघतात आणि त्यांना रस्त्यामध्ये वाटेवर भगवान शिवजी महादेव यांचं दर्शन होतं आणि महादेव जे यांना एक मंत्र सांगतात भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठीचा. तर तो मंत्र घेऊन ते समुद्राच्या तळाला जातात, समुद्रामध्ये जातात. या पोस्टरमध्ये पाहू शकतो आपण, ते समुद्रामध्ये दोघं आपले सगळेजण प्रचेताच आणि जवळपास दहा हजार वर्ष समुद्राच्या पाण्यामध्ये तपस्या करतात. आणि भगवान विष्णू जे हे त्यांच्या तपस्येला पाहून प्रसन्न होत नाही, तर त्यांच्या एकतेला पाहून प्रसन्न होतात. आणि त्यामुळे भगवान विष्णू म्हणतात की मी तुमच्यामध्ये ऐक्य पाहिलेले, सौहार्देनं. तर भगवंत जे हे भक्तातील भक्तांमधील संबंध कसे आहेत यामुळे प्रसन्न होतात किंवा अप्रसन्न होतात. <laughs> जर भक्तांचा समुदाय आणि आपापसामध्ये जर भांडणं करत असतील, वादविवाद करत असतील, तर भगवंत त्या भक्ताच्या भक्तीवरती कधीही संतुष्ट होत नाही, भक्तावर संतुष्ट होत नाही, भक्तीमुळे प्रसन्न होत नाहीत. शेवटी भगवंतांना काय पाहिजे असतं? विश्वबंधुत्व पाहिजे असतं. आणि जर भक्तांमध्ये जर वादविवाद होत असतील तर भगवंत कसं काय आपली पूजा वगैरे स्वीकार करणार? नाही स्वीकार करणार. त्यामुळे भक्तांमध्ये ऐक्य पाहिजे. भौतिकवादी लोकांमध्ये कधीच ऐक्य असू शकत नाही आणि मग त्यांच्यामध्ये भांडणं चालू असतात. मग युनायटेड नेशन असो का कोणती सोसायटी असो किंवा कोणताही सामाजिक ग्रुप असो किंवा राजकीय पक्ष असो, तर यांच्यामध्ये एकता आढळून येणं फार अवघड आहे, कारण की प्रत्येकाचा काही ना काही स्वार्थ असतो आणि त्यामुळे या स्वार्थामुळे तिथे नेहमी भांडणं चाललेले असतात. पण भक्तांच्या समुदायामध्ये स्वार्थ नसल्यामुळे जर नसेल तर मतभिन्नता असू शकते. प्रभुपाद तात्पर्यामध्ये लिहितात की यस, की there will be two opinions, की तिथे दोन पर्याय किंवा दोन मत मांडणारे भक्त असू शकतात एक सेवा करायची असेल तर.
जसं की उदाहरण घेऊ शकतो आपण की प्रसादामध्ये काय बनवायचं. प्रसादामध्ये जर ठरलं की स्नॅक्स द्यायचं आहे तर कोणी म्हणेल समोसा द्या, कोणी म्हणेल बटाटा वडा द्या, कोणी आणि पकोडे द्या म्हणेल. तर अशा प्रकारे मतभिन्नता असू शकते, पण ती सेवेसाठी मतभिन्नता असल्यामुळे प्रभुपाद म्हणतात की ती आध्यात्मिक आहे. भक्तांमध्ये जरी मतभिन्नता असेल तर ती सेवेमुळे आहे, त्यामुळे ती आध्यात्मिक आहे. पण बाहेरच्या जगामध्ये जी मतभिन्नता असते ती आध्यात्मिक नसते, कारण की तिथे स्वतःचा स्वार्थ लपलेला असतो. अशा प्रकारे जे आपण पाहतो की भौतिक जगामध्ये जे मतभिन्नता आहे ती कधी कधी जर आपली भक्ती बरोबर नसेल तर आध्यात्मिक संस्थांमध्ये सुद्धा दिसून येते. आणि याचं कारण म्हणजे की स्वतःची साधना बरोबर नसणे आणि दुसरे कलियुगाचा प्रभाव. तर कलियुग जे आहे, कलियुग मेन दोन त्याचे मुख्य दोन लक्षणं काय, क्वारल अँड हिपोक्रसी, की भक्तांमध्ये संस्थेमध्ये फूट पाडणे आणि त्यांच्यामध्ये भांडण लावून देणे. आणि दुसरं आहे की हिपोक्रसी, ढोंगीपणा, मिथ्याचारी. अशा प्रकारे कलियुग जे आहे हे प्रत्येकाच्या हृदयामध्ये आणि प्रत्येक संस्थेमध्ये अशा प्रकारे कार्य करत असतो. तर त्यामुळे कोणीतरी एक वरिष्ठ पाहिजे, जे दोन भक्तांमध्ये जर मतभेद असेल तर ते वरिष्ठ भक्त जे या दोन भक्तांमधील मतभेद जे संपुष्टात आणू शकतात. तर आध्यात्मिक मतभेद जे हे थोड्या काळासाठी असले तर ठीक आहे, पण त्याचं नंतर उग्र रूपामध्ये प्रदर्शन नको व्हायला पाहिजे की माझं जे माझं मत हे आणि असं झालंच पाहिजे, आणि दुसरं भक्त म्हणते नाही माझं असं मत आहे असं झालंच पाहिजे, आणि दोघांमध्ये बाचाबाची भांडणं झाले, कोर्टापर्यंत गेले, तर असं हे व्हायला नको. याच्याने काय, actually we are not devotee then, की आपण भक्त नाही आहे. We should accept the opinion of higher authority. की एक उच्च भक्ताची आपण काय केली पाहिजे, त्यांचं मत आपण स्वीकार केला पाहिजे. की जसं आपण पाहतो की पाचव्या स्कंदाच्या सुरुवातीला राजा प्रियव्रत जे होते यांना नारद मुनींनी सांगितलं की तुम्हाला ब्रह्मचारी व्हायचे, आणि त्यांचे वडील जे होते म्हणे नाही तुला गृहस्थ व्हायचे. अशा प्रकारे एका व्यक्तीला दोन जणांची मतं जे ही ऐकावी लागत होती. आणि मग शेवटी तिथे ब्रह्माजी येतात, ब्रह्मदेव, आणि ते सांगतात की की तू गृहस्थ होऊन जा आणि तुला जे हे गृहस्थ राहून सुद्धा भक्ती चांगल्या प्रकारे तू करू शकतो. तर अशा प्रकारे नारद मुनी आणि स्वयंभू मनु हे दोघंही कोणाचं ऐकतात, ब्रह्मदेवांचं ऐकतात. तर जेव्हा दोन भक्तांमध्ये मतभेद होतात तर दोघांनी काय केलं पाहिजे, योग्य ऑथॉरिटीकडे गेलं पाहिजे, अधिकारी व्यक्तींकडे, आणि त्यांच्याकडे जाऊन तो इश्यू लवकर रिझॉल्व्ह केला पाहिजे, मतभेद लगेच नष्ट केले पाहिजे. जर मतभेद लगेच नष्ट नाही केले तर काय होतं की आपली भक्ती नष्ट होते.
आपण साधना व्यवस्थित करू शकत नाही. तर त्यामुळे मतभेद हे सेवेसाठी जरी असले तरी ते कायमचे प्रत्येक गोष्टीमध्ये मतभेद यायला नको. हां, सेवेसाठी आपण आपले मत मांडू शकतो, पण आपण जे आपले हायर ऑथॉरिटी त्यांचं आपण ऐकलं पाहिजे, तरच आपली भक्तीमध्ये प्रगती होते. तर सेवेमधील मतभिन्नता श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंदामध्ये आपण पाहू शकतो. पहिल्या स्कंदातील सातव्या अध्यायामध्ये द्रोण पुत्राला दंड या अध्यायामध्ये आपण पांडवांमधील मतभिन्नता पाहतो. तसं आपण नेहमीच पांडवांची स्तुती करतो का? कारण की त्यांच्यामध्ये कधीच भांडणं होत नाही वगैरे. हां, त्यांच्यामध्ये भांडणं होत नाही, पण त्यांच्यामध्ये सुद्धा मतभिन्नता होती, ती या अध्यायामधून आपण पाहू शकतो. या अध्यायामध्ये असं सांगितलेले की अश्वत्थामा द्रोणाचार्यांचा पुत्र द्रौपदीच्या पाच मुलांची हत्या करतो जे झोपलेले असतात. आणि एवढं करून शेवटी एवढं असं झाल्यानंतर भगवान krishna आणि अर्जुन अश्वत्थामाला पकडायला निघतात. तर अशा वेळेस अश्वत्थामा हा ब्रह्मास्त्र सोडतो आणि अश्वत्थामाला माहीत नसतं, ब्रह्मास्त्र सोडायचं माहीत असतं, वापस घ्यायचं माहीत नसतं. भगवान krishna अर्जुनाला सांगतात की तू पण ब्रह्मास्त्र चालव आणि अश्वत्थामाने सोडलेल्या ब्रह्मास्त्राचा तू नाश कर. अशा प्रकारे अर्जुन अश्वत्थामाने सोडलेल्या ब्रह्मास्त्राचा नाश करतात आणि मग अश्वत्थामाला पकडून पांडवा पांडव जिथे राहत असतात तिथे घेऊन येतात. अर्जुन खूप क्रोधाने लाल झालेला असतो आणि भगवान krishna जे अर्जुनाची परीक्षा घेण्यासाठी अर्जुनाला सांगतात की तू याला मारून टाक, कारण की हा आततायी आहे, यांनी झोपलेल्या मुलांचा वध केला. अशा प्रकारे भगवान krishna जे अर्जुनाला काय सांगत होते की तू याला मारून टाक. आणि अशा बांधलेल्या अवस्थेमध्ये अर्जुन अश्वत्थामाला त्यांच्या कॅम्पमध्ये घेऊन येतात, जिथे बाकीचे पांडव, बाकीचे भाऊ आणि द्रौपदी असते. तर जेव्हा द्रौपदी जी आहे ही अश्वत्थामाला अशा बांधलेल्या अवस्थेमध्ये पाहते तर द्रौपदीला ते आवडत नाही. तर श्लोकामध्ये सांगितलेले अश्वत्थामाला दोराने बांधून आणलेले तिला सहन झाले नाही आणि ती सती म्हणाली, त्याला सोडून द्या, तो ब्राह्मण आहे आणि आमचा गुरु आहे. तर द्रौपदी जे अश्वत्थामाला शिक्षा देऊ नका अशी म्हणत होती. पुढच्या श्लोकामध्ये म्हणते की द्रोणाचार्यांच्या कृपेमुळे तुम्ही सर्व विविध प्रकारच्या अस्त्रशस्त्रांचे प्रशिक्षण घेतले आहे आणि त्याचे नियंत्रण करण्याचे रहस्य धनुर्विद्येचे ज्ञान प्राप्त केलेले आहे.
द्रोणाचार्य निश्चितपणे आजही प्रतिनिधी म्हणून आपल्या पुत्राच्या रूपाने उपस्थित आहेत आणि या आपल्या पुत्राकरिता त्यांची पत्नी कृपी त्यांच्यासोबत सती गेली नाही. तर द्रोणाचार्य त्यांच्या मुलाच्या रूपाने उपस्थित आहे आणि त्यांची पत्नी जी आहे कृपी ती सती गेलेली नाही. जर आपण अश्वत्थामाला ठार मारलं तर कृपी द्रोणाचार्यांची पत्नी अश्वत्थामाची आई ही निराधार होईल, तिला कोण सांभाळेल? त्यामुळे द्रौपदी म्हणते की अश्वत्थामाला मारू नका. तर अशा प्रकारे द्रौपदी विविध कारणं सांगते की कशा का बरं अश्वत्थामाला नाही मारायचं, पण तिथे उपस्थित असलेले भीम सोडून बाकी बाकी सगळेजण द्रौपदीच्या मताला सहमत असतात, पण भीम जे हे त्याच्याशी सहमत नसतात. तर या एकावन्नव्या श्लोकामध्ये सांगितलेले आहे की परंतु भीम त्यांच्याशी सहमत झाला नाही. त्याच्या मते अश्वत्थामाचा वध करणे श्रेयस्कर होते, कारण त्याने स्वतःचा आणि स्वामीचाही लाभ नसताना निष्कारण सुप्तावस्थेतील बालकांना ठार मारले. तर सगळे एका बाजूला होते आणि भीम एका बाजूला होता. सगळेजण म्हणायचे द्रौपदी जे म्हणते ते बरोबर आहे, अश्वत्थामाला सोडून द्या. पण भीम म्हणत होता नाही, अश्वत्थामाला अजिबात सोडायचं नाही. तर इथे बघू शकतो आपण पांडवांमध्ये काय मतभेद होते. तर पण हे मतभेद जे भगवान कृष्णांनी काय केले, सॉल्व्ह केले. तर भीम, द्रौपदी आणि इतरांचे बोलणे ऐकल्यावर चतुर्भुज भगवंतांनी आपल्या प्रिय मित्राच्या अर्जुनाच्या मुखाकडे पाहिले आणि स्मितपूर्वक बोलण्यास प्रारंभ केला. भगवान कृष्ण काय म्हणतात आता, यांच्यामध्ये तर मतभेद आहे, यांच्यामध्ये भांडणं लागलेली की छोड दिया जाए या मार दिया जाए, बोल तेरे साथ क्या क्या सुलूक किया जाए. <laughs> तर भगवंत सांगतात ब्रह्मबंधूला मारू नये, परंतु तो जर आततायी असेल तर त्याचा वध केलाच पाहिजे. हे शास्त्राचार आहेत, त्यांचे पालन झाले पाहिजे. तू आपल्या प्रियेला दिलेले वचन पाळले पाहिजे आणि तुझ्या कृत्याने माझा तथा भीमसेनाचा देखील माझे तथा भीमसेनाचे देखील समाधान झाले पाहिजे. तर इथे अर्जुनापुढे द्विधा परिस्थिती उत्पन्न झाली की अश्वत्थामाला मारायचं का सोडून द्यायचं. तर भगवान कृष्ण सुद्धा इथे भीमाच्या बाजूने होते की त्यांचं मत होतं की अश्वत्थामाला दंड दिला पाहिजे, आणि युधिष्ठिर, नकुल, सहदेव आणि द्रौपदी यांचं म्हणणं होतं की त्याला सोडून दिलं पाहिजे. तर अर्जुन जे अर्जुन किती हुशार आहे आपण पाहू शकतो. त्यावेळी अर्जुन भगवंतांच्या संदिग्ध बोलण्याचा हेतू समजू शकला. त्याने अश्वत्थामाच्या शिरावरील मणी केसासहित तलवारीने कापून घेतला.
तर अर्जुनाने त्याला ठारही मारलं नाही आणि सोडूनही दिलं नाही. तर त्यांनी काय केलं की अश्वत्थामाच्या डोक्यावरती मणी होता, एक मणी अश्वत्थामाच्या डोक्यावर आहे आणि तो अर्जुनाने केसासहित काढून घेतला. बालहत्येमुळे त्याचे तेज नष्ट झाले होते आणि माथ्यावरील मणी गेल्यामुळे त्याची शक्ती नष्ट झाली होती. याप्रमाणे त्याला बंधनमुक्त करून शिबिराबाहेर हाकलून देण्यात आले. तर अशा प्रकारे अर्जुनाने दोघं दोन्ही पार्टीला संतुष्ट केलं, krishna आणि भीमाला आणि द्रौपदी युधिष्ठिर बाकीच्यांना. पुढच्या श्लोकामध्ये सांगितलेले, ब्रह्मबंधूंसाठी डोक्यावरचे केस कापणे, संपत्ती हिरावून घेणे आणि घरातून हाकलून घालवून देणे या शिक्षा सांगितल्या आहेत. त्यांच्यासाठी शारीरिक वधाचे विधान नाही. तर अशा प्रकारे भक्तांमध्ये मतभेद असू शकतो, जसं भीम आणि बाकी पांडवांमध्ये मतभेद होते. तर भक्तांमध्ये मतभेद असू शकतात, तर आपण कौशल्याने ते मतभेद मिटवले पाहिजे, कारण की भगवान krishna आणि विष्णू हे भक्तांमधील एकतेमुळे प्रसन्न होतात. भले आपण किती तपस्या करू, पण आपण जर भक्त आपले जर भक्तांसोबत मतभेद असतील आणि मतभेदाचं कारण जर द्वेष असेल, मात्सर्य असेल, काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर्य असेल, तर निश्चितच आपण किती जप केला, किती तपस्या केली, किती एकादशी कडक पालन केली, तरी भगवान krishna जे आहे हे संतुष्ट होत नाही. भगवान krishna भक्तांमधील मन किती संबंध मधुर आहे याच्यावरती भगवान krishna हे संतुष्ट असतात, कारण भगवान तर सगळ्यांशीच मैत्री करतात. अद्वेष्ट सर्वभूताना मैत्र करुणेवच. भगवान krishna सर्वांशी मैत्री करतात, त्यांचे कोणाचा असा द्वेष नाही आहे. असुरांचा तो द्वे ते कधीही द्वेष करत नाही, त्यांचा वध करतात तर त्यांना मुक्ती प्रदान करतात, है ना. पूतना मारायला आली, तिला मुक्ती दिली, सगळ्यांना ते मुक्ती प्रदान करतात, मुक्ती प्रदाता. जर त्यांच्यामध्ये द्वेष असला असता तर सगळे असुरांना मारल्यानंतर सगळे नरकामध्ये गेले असते. <laughs> पण असं कुठेही वर्णन नाही की असुर मारला आणि असुर नरकामध्ये गेला, नाही. तर भगवान krishna सगळ्यांवर प्रेम करतात, सगळ्यांशी मैत्री करतात, कारण की त्यांच्यामध्ये सगळे दिव्य गुण आहेत, आसुरी गुण एक पण नाही आहे. जे असुर लोक असतात तेच दुसऱ्यांशी शत्रुता करतात, दुसऱ्यांशी वैर करतात, दुसऱ्यांचं वाईट चिंतन करतात आणि ते मग असे चिंतन करणारेच स्वतः नरकामध्ये जातात. पण भगवान krishna असं कधीच करत नाही आणि त्यांचे शुद्ध भक्त पण असं कधीच करत नाही. त्यामुळे शुद्ध भक्त जरी शुद्ध भक्ताला कोणी त्रास जरी दिला तरी शुद्ध भक्त त्यांच्या भल्यासाठी प्रार्थना करतो. जसं की हरिदास ठाकूरांना बावीस बाजाराच्या ठिकाणी चाबकाने फटके दिले, तर हरिदास ठाकूरांनी ज्यांनी फटके दिले त्यांच्यासाठीच ते प्रार्थना करत होते. तर अशा प्रकारे आपण पाहतो की भक्त जो आहे हा कधीही कोणाबद्दल द्वेष करत नाही आणि आपापसामध्ये भक्तांमध्ये त्यांचे संबंध हे प्रेमपूर्वक असतात, त्यामुळे भक्तांवरती भगवंत लवकर प्रसन्न होतात. तर आज आपण इथेच थांबूया. उद्या भेटूया परत, उद्या किंवा परवा भेटूया नवीन चारोळी बरोबर. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर आपणही आपले जे काही मतभेद असतील, भले एका परिवारामध्ये, भक्तांच्या समुदायामध्ये, हजबंड वाईफमध्ये पण वेगवेगळे मतभेद असतात, दोन भावांमध्ये असतात, दोन भक्तांमध्ये असतात. तर कलयुग मीन्स क्वारल अँड हिपोक्रसी. तर यात्रेला कुठं जायचं, जगन्नाथपुरीला जायचं का वृंदावनला जायचं, मायापूर, यावरूनही भक्तांमध्ये मतभेद होत असतात <laughs> किंवा एका कुटुंबामध्ये मतभेद होत असतात. तर मतभेद हे प्रत्येक ठिकाणी आपण कलियुगामध्ये पाहू शकतो, पण असे मतभेद आपण त्वरित मिटवले पाहिजे, जेणेकरून भगवान कृष्ण हे लवकर प्रसन्न होतील. तर उद्या आपण परत भेटूया, उद्या किंवा परवा नवीन चावडीबरोबर. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. ग्रंथराज srimadbhagavatam की जय, श्रील प्रभुपाद की जय, श्री श्री राधा मदन गोपाल की जय. हरे कृष्णा.